कहाणी नागपंचमीची आटपाट नगर होतं तिथे एक शेतकरी होता त्याच्या शेतात एक नागाचं वारुळ होतं श्रावण मास आला नागपंचमीचा दिवस शेतकरी आपल्या नित्यप्रमाणे नांगर घेऊन शेतात गेला नांगरता नांगरता काय झालं वारुळात जी नागांची नागकुळ होती त्यांना नांगराचा फाळ लागला व ती लवकरच मेली काही वेळाने तिथे नागिन आली आपलं वारुळ पाहू लागली तो तिथं वारुळ नाही आणि पिलेही नाहीत इकडे तिकडे पाहू लागली तर तिला रक्ताने भिजलेला नांगराचा फाळ दिसला तसं तिच्या मनात आलं ह्या शेतकऱ्याच्या नांगरानं माझी पिल्लं मेली ह्या शेतकऱ्याचा निर्वंश करावा असे तिच्या मनात आले फनपणातच ती शेतकऱ्याच्या घरी गेली मुलाबाळांना लेखी सुनांना आणि शेतकऱ्याला दंश केला त्याचबरोबर सर्वजण मरून पडले पुढं तिला समजलं की त्या शेतकऱ्याची एक मुलगी परगावी आहे तिला जाऊन दंश करावा म्हणून ती निघाली ज्या गावी मुलगी दिली होती तिथे ती आली तिच्या घरी येऊन पाहिलं तर काय त्या मुलीने त्या पाटावरती नागिन व त्यांची नऊ नागपुळं काढली आहेत त्यांची पूजा केली आहे दुधाचा नैवेद्य दाखवला आहे नागाला लाह्या दुर्वा वगैरे व्हायला आहेत पूजा पाहून नागिन संतुष्ट झाली दूध पिऊन समाधान पावली चंदनात आनंदानं लोळली मुलीला म्हणाली बाईबाई तू कोण आहेस तुझे आईबाप कुठे आहेत इतकं म्हटल्यावर तिने डोळे उघडले व प्रत्यक्ष नागिन समोर पाहून ती घाबरली नागिन म्हणाली मुली भिवू नकोस विचारल्या प्रश्नाचे उत्तर दे तिने सारी हकीकत सांगितली ती ऐकून नागिनीला फार वाईट वाटली ती मनात म्हणाली ही आपल्याला इतक्या भक्तीने पूजित आहे आपलं व्रत पाळत आहे आणि हिच्या बापाचा आपण निर्वंश करण्याचं मनात आणलं आहे हे काही चांगलं नाही तिने मुलीला सारी हकीकत सांगितली तिला फार वाईट वाटलं मग तिने आई वडील जिवंतकरण होण्याचा उपाय विचारला नागिनीने तिला अमृत आणून दिले ते घेऊन ती त्याच पावली आपल्या माहेरी आली तिने सर्वांच्या तोंडात अमृत घातलं सर्व मंडळी जिवंत झाली सगळ्यांना आनंद झाला तिने वडिलांना घडलेली हकीकत सांगितली तेव्हा त्यांनी तिला विचारले हे व्रत कसं करायचं मुलीने व्रताचा सारा विधी सांगितला व शेवटी सांगितलं की इतकं काही केलं नाही तरी चालेल पण नागपंचमीच्या दिवशी जमीन खणू नये भाज्या चिरू नयेत तव्यावर शिजवू नये तळलेले खाऊ नये नागोबाला नमस्कार करावा तेव्हापासून शेतकरी नागपंचमी पाळू लागला जशी नागिन त्यांना प्रसन्न झाली तशी तुम्हा अम्मा हो ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुपळ संपूर्ण